पेण तर्फे तळे येथे आठवा राष्ट्रीय पोषण माह सप्ताह उत्साहात साजरा. एकात्मिक बालविकास सेवा योजना माणगाव अंतर्गत बीट इंदापूर दोन यांच्यामार्फत पेण तर्फे तळे येथे आठवा राष्ट्रीय पोषण माह सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. पोषण माह सप्ताह अंतर्गत पेण तर्फे तळे गावात महिला, किशोरवयीन मुली, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शालेय विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत फळे, फुले, पालेभाज्या यांची सजावट केलेली पोषण पालखी घेऊन रॅली काढली. यावेळी सही पोषण देश रोशन अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या रॅलीने ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी अंगणवाडी सेविका, मदतनीस, बालकांच्या माता, पालक यांनी प्रधानमंत्री मातृत्व वंदन व लेक लाडकी योजनेवर आधारित अतिशय प्रभावी पथनाट्य सादर करून जनजागृती केली. अंगणवाडीतील चिमुकल्या बालकांनी पोषण माह अंतर्गत पक्ष्यांच्या गोष्टींवर पथनाट्य सादर करून ग्रामस्थांची मने जिंकली. पोषण माह कार्यक्रमांतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी आहार प्रात्यक्षिकाची मांडणी करून सर्व किशोरवयीन मुली, गरोदर माता, स्तनदा माता यांना आहाराचे महत्त्व स्पष्ट करून दिले, तसेच त्याचे महत्त्व सांगितले. अंगणवाडी सेविकांनी तिरंगा आहाराचे प्रात्यक्षिक मांडून महत्त्व सांगितले. सदर कार्यक्रमासाठी माणगाव तालुका बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती अस्मिता बिर्जे यांनी उपस्थित महिला, शालेय विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ग्रामस्थ व महिला मंडळ यांना आठव्या राष्ट्रीय पोषण महा अभियान, प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना, लेक लाडकी योजना, पोषण वाटिका इत्यादी बाबत सखोल असे मार्गदर्शन करून गावातील गरोदर माता यांचे गोदभरण कार्यक्रम अगदी थाटामाटात संपन्न केला. अंगणवाडी सेविका यांनी अन्नप्राशन दिवसही साजरा केला. खरवली अंगणवाडी सेविका यांनी उत्तम पूर्व प्राथमिक पाठ घेतला. ग्रामस्थ मंडळ पेण तर्फे तळे यांनी उत्तम भोजनाची व्यवस्था केली होती. सदर कार्यक्रमाला एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी अस्मिता बिर्जे, विस्तार अधिकारी मधुकर फड, इंदापूर दोन बीट पर्यवेक्षिका रत्नप्रभा म्हात्रे, माजी केंद्रप्रमुख सुरेश वडेकर, इंदापूर दोन अंगणवाडी सेविका, मदतनीस, गरोदर स्तनदा माता, किशोरवयीन मुली, शालेय विद्यार्थी, पालक व गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी पर्यवेक्षिका रत्नप्रभा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळांनी अतिशय मेहनत घेतली. राष्ट्रीय पोषण माह सप्ताह अतिशय उत्साहात संपन्न झाला.
शार्पनर.
शार्पनर. तुला काय वाटतं?
शार्पनर.
हा, तुला काय वाटतं?
पेन्सिल.
पिवळी फळे रंगीत रंगीत फळे,
लाल फळे पिवळी फुले रंगीत रंगीत फळे, लाल फुले पिवळी फुले रंगीत रंगीत फुले.
रोज खाऊन खाऊन तुला जीवनसत्व मिळे.
तुला जीवन
आता जाणून घे तू, अग आई तू, अग ताई तू, आहाराचं महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू.
अगं आई तू.
शून्य ते सहा महिने आपण बाळाला आईच्या बाळाच्या व्यतिरिक्त काही पाजत नाही. फक्त आई, निव्वळ आईचं बाळ, आईचं दूधच असतो. मग आता बाळा बाळ वाढलं की नाही आपलं, मग त्याचा आता आहार वाढला, भूक वाढली, मग आईच्या बाळासोबत त्याला पूरक आहार पण दिलं पाहिजे. मग पूरक आहार म्हणजे काय? तुपासारखं रवाळ पातळ असं त्याला पदार्थ चालू चालू करायचे आपण त्याला. आणि आईसोबत निव्वळ बाळाला दोन वर्षापर्यंत दूध तर पाजायचे, पण परंतु वेगवेगळ्या पदार्थ प्रकारचे पदार्थही खायला घालायचे. विविध चवीचं बाळाला खायला खूप आवडतं.